Mukabla news 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
सनी प्राईड हॉटेलमध्ये आढळला नग्न अवस्थेतील महिलेचा मृतदेह. पुसद बसस्थानक मागील भागातील शनी मंदिर परिसरातील पंजाब नॅशनल बँकेच्या समोरील हॉटेल सनी प्राईड या लॉजमध्ये एका विवाहित महिलेच्या नग्न अवस्थेतील मृतदेह आढळल्याने सर्वत्र एकच खळबळ माजली आहे. सौ सपना संजय मोरे असे मृत महिलेचे नाव आहे. बोरगड येथील सपना लक्ष्मण पाईकराव वय 23 वर्ष हिचा विवाह निंबी येथील संजय प्रदीप मोरे वय 25 वर्ष याच्यासोबत प्रेमविवाह 2021मध्ये झाला होता. या प्रेमविवाहास मान्यता न मिळाल्याने शेवटी त्यांनी 11/5/2022 रोजी सम्राट अशोक बुद्ध विहार दारव्हा येथे विवाह केला होता. परंतु दोघांमध्ये वाद होत असल्याने शेवटी त्यांनी घटस्फोट घेण्याचे ठरविण्यात आले होते व त्यानुसार कारवाई चालू असल्याचे गोपनीय सूत्रांकडून कळते. अशातच हे दोघे दिनांक 7 जून 2024 रोजीच्या दुपारी 1 वाजताच्या दरम्यान शनी मंदिर परिसरातील पंजाब नॅशनल बँकेच्या समोरील हॉटेल सनी प्राईड या लॉजमध्ये थांबले होते. हॉटेलचे मालक परशिक देवेंद्र खडसे यांनी आवाज दिला असता सायंकाळी 7 वाजेपर्यंत रूममधून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने लॉज मालकाने पुसद शहर पोलीस स्टेशन गाठले आणि माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठले व दार बंद असलेल्या रूमचे दार तोडून आतमध्ये प्रवेश केला असता बेडवर नग्न अवस्थेत सौ सपना संजय मोरे हिचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली. जेव्हा हा मृतदेह आढळला त्यावेळी मृतक सपना संजय मोरे हिच्याबरोबर आलेला तिचा पती संजय प्रदीप मोरे हा हॉटेलमधून फरार होता. घटनेची माहिती कळताच पोलिसांनी आरोपीची शोधमोहिमेस सुरुवात केली आहे.
Mukabla news 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.